कोकण महोत्सवाची धूम सध्या ठाण्याच्या सावरकर नगर येथे पाहायला मिळते. सिंधुदुर्ग सामाजिक मंडळ व dilipbartakke यांच्या संयुक्त विद्यमाने या कोकण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून ठाणेकरांची या महोत्सवाला गर्दी पाहायला मिळते. 3 ते 10 नोव्हेंबर दरम्यान कोकण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून स्वातंत्र्यवीर सावरकर नगर येथील Thane महापालिका शाळा क्रमांक 120च्या मैदानात आयोजित करण्यात आलेल्या कोकण महोत्सवाचं यंदा 17वं वर्ष आहे. दररोज सायंकाळी 6 ते रात्री 9:30च्या दरम्यान रोज पारंपरिक दशावतार नाटकं, कोकण रत्न पुरस्कार, खेळ पैठणीचा, गुणवंत विद्यार्थी सत्कार, मुलांसाठी फनफेअर असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तर विविध ठिकाणी असणारे कोकण खाद्यपदार्थांचे स्टॉल ठाणेकरांचं लक्ष आकर्षित करत आहेत. या स्टॉल्सवर झणझणीत मावरा, अस्सल चवीचे मालवणी मसाले, खडखडे लाडू, मालवणी खाजा, कुळथाची पिठी, सुकी मच्छी, मासे, कोकम, काजू असे खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. या महोत्सव ठिकाणी विशेष आकर्षण म्हणजे मालवण तालुक्यातील साळेल नांगरभाट गावातील श्री गिरोबा मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे. आयोजित करण्यात आलेल्या महोत्सवाला कोकणप्रेमी, साहित्यिक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असणारे कलाकार भेट देत असून आपणही या कोकण महोत्सवाला भेट द्या असं आवाहन आयोजक dilipbartakke यांनी केलं आहे.
सावरकरमध्ये जो कोकण महोत्सव दरवर्षी होत असतो, मी ठाणेकरांना आवाहन करीन, आमंत्रित या कोकण महोत्सवाच्या माध्यमातून सावरकरमध्ये जो कोकण महोत्सव दरवर्षी होत असतो, मी ठाणेकरांना आवाहन करीन, आमंत्रित करीन की आपण सर्वांनी ह्या कोकण महोत्सवामध्ये सामील व्हा आणि कार्यक्रम यशस्वी करा.